कधी तुम्ही एक काळा चमकदार पक्षी पाहिलाय का, जो निर्भयपणे शिकारी पक्ष्यांना पिटाळून लावतो? तो पक्षी म्हणजे कोतवाल. इंग्रजीत त्याला Black Drongo म्हणतात. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी ह्याला फॅन्ड्री चित्रपटातील काळी चिमणी म्हणून पण नक्की ओळखलं असेल. कोतवाल संपूर्ण काळ्या चमकदार पिसांनी झाकलेला असतो. त्याची शेपटी टोकाला दुभंगलेली असते, अगदी व्ही आकारासारखी दिसते. त्याला फोक टेल म्हणतात. ही शेपटी हे त्याचं एक नक्की ओळखू येणारं वैशिष्ट्य. त्याचे डोळे लालसर असतात. भारतात हा पक्षी जवळपास सर्वत्र दिसतो. शेतात, मोकळ्या जागी, विजेच्या तारांवर आणि झाडाच्या शेंड्यांवर हा नक्की बसलेला आढळतो. कोतवालचं आयुष्यमान हे जवळपास 8 ते 10 वर्षाचं असतं. हा प्रामुख्याने कीटकभक्षक म्हणजेच इन्सेक्टिव्होरस पक्षी आहे. तो हवेतील माशा, डास, भुंगे, फुलपाखरे, अळ्या आणि कधीकधी लहान सरडे सुद्धा खातो. तो बहुधा उंच ठिकाणी बसून आजूबाजूला पाहतो आणि शिकार दिसली की विजेच्या वेगाने उडून तिला पकडतो. शेतीसाठी हा पक्षी अतिशय उपयुक्त आहे, कारण तो कीटक संख्या नियंत्रणात ठेवतो. शेतकरी जेव्हा भाजवण करतात किंवा कुठल्या कुरणांना आग लागली की त्यामुळे त्यातले कीटक सैरावैरा उडायला लागतात. आगींच्या आजूबाजूला बसून हा पक्षी उडणाऱ्या कीटकांना खायचं काम करतो. कोतवालाचं उडणं अतिशय चपळ आणि सुंदर असतो. तो हवेत उडणारे कीटक आरामात पकडतो आणि अचानक वळण घेत पुन्हा त्याच ठिकाणी येऊन बसतो. त्याचा प्रजनन काळ हा एप्रिल ते जुलै ह्या महिन्यात असतो. झाडाच्या टोकावर किंवा विजेच्या खांबाजवळील झुडपात तो घरटे बांधतो. घरटे साधारणपणे कपाच्या आकाराचे असते. गवत, बारीक तंतू आणि कोळ्याच्या जाळ्याने ते घरटे बनवलेले असतं. मादी साधारणपणे 2 ते 4 अंडी घालते. दोन्ही पालक मिळून अंडी उबवतात आणि पिल्लांची काळजी घेतात. कोतवाल पक्षाचा स्वतःचा आवाज किंचित कर्कश असला तरी त्याला एक खास शार्पनेस असतो.
पण ह्याचं मोठं आश्चर्य म्हणजे हा इतर पक्ष्यांची नक्कल खूप आरामात करतो. बऱ्याचदा ह्या नकलीमुळे बाचकलेले पक्षी कधी कधी स्वतःचं अन्न टाकून निघून जातात आणि मग ते अन्न हा फस्त करतो. आणि कधी कधी संरक्षणासाठी सुद्धा ह्याला ह्या मिमिक्रीचा खूप फायदा होतो. कोतवालचा लक्षात ठेवण्याजोगा आणखीन एक प्रभावी गुण म्हणजे त्याचा निर्भय स्वभाव. शिकारी पक्षी जसे की घार, गरुड, ससाणा किंवा घुबड यांसारखे मोठे मोठे पक्षी त्याच्या क्षेत्रात आले की हा लहानसा कोतवाल त्यांच्यावर जोरदार हल्ला करतो आणि त्यांना हकलून लावतो. म्हणूनच ह्याचं नाव आहे कोतवाल. ह्याच्या बऱ्याचशा स्पीसीज आपल्या इथे बघायला मिळतात. गावात दिसणारा हा black drongo. थोडंसं जंगलात गेलं की आपल्याला ॲशी drongo दिसतो. हे दोन्ही पक्षी तुम्ही बाजूबाजूला ठेवलात तर तुम्हाला त्यांच्यामध्ये काहीच फरक दिसणार नाही. पण ब्लॅक ड्रॉंगोच्या चोचीच्या बाजूला हा एक पांढरा ठिपका असतो जो ॲशी ड्रॉंगोला नसतो. घनदाट जंगलांमध्ये ड्रॉंगोचा आणखीन एक प्रकार दिसतो, तो म्हणजे व्हाईट बेलीड drongo. नावाप्रमाणे ह्याचं पोट पांढऱ्या रंगाचं असतं. जंगलांमध्ये दिसणारा आणखीन एक drongo म्हणजे रॅकेट टेल drongo. हा drongo हा अक्षरशः मिमिक्री मास्टर असतो. तो त्याच्या परिसरात त्याने ऐकलेल्या मशीनचा, ॲम्ब्युलन्सचा, एखाद्या गाडीचा किंवा प्राण्याचा आवाज सुद्धा आरामात काढतो. जंगलात फिरताना हा पक्षी बऱ्याचदा आपल्याला असे आवाज काढून बाचकवतो. तर हा होता निसर्गाचा निर्भय पक्षी कोतवाल. लहान शरीर पण अपार धैर्य, मोठ्या शिकाऱ्यांना पळून लावायची ताकद आणि अनेक पक्ष्यांचे, प्राण्यांचे आवाज काढण्याची क्षमता, ह्या जोरावर तो आपलं नाव कोतवाल हे सार्थकी लावतो. पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा शेतात किंवा विजेच्या तारांवर बसलेला हा काळा पक्षी पाहिलात तर लक्षात ठेवा, तो आहे आपल्या निसर्गाचा एक शूर सैनिक, आपला कोतवाल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या पक्ष्यांची माहिती आणि पक्षी बघण्यासाठी मी केलेल्या ट्रिप्सचा माझा अनुभव बघण्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.